बिहार निवडणुकीनंतर भाजपमध्ये मोठे संघटनात्मक बदल अपेक्षित आहेत आणि येत्या आठवड्यात मोठ्या संघटनात्मक फेरबदलाची शक्यता वर्तवली जाते. केंद्र आणि राज्यस्तरीय संघटनेत खांदेपालट होण्याची शक्यता आहे. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष बदलाबाबत जोरदार चर्चा राज्यात सुरू झालेली आहे. तर राज्यात नवी प्रदेश कार्यकारिणी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. गणेश कवडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, भाजपमध्ये मोठा खांदेपालट होणार आहे आणि याची पार्श्वभूमी कालची बिहार निवडणूक, त्याचा निकाल आहे. काय सांगाल, सविस्तर अपडेट काय?
नक्कीच बिहार निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि यानंतर भाजपला घवघवीत यश मिळाल्यानंतर आता राष्ट्रीय अध्यक्ष कोण बनणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की बिहार निवडणुकीसाठीच खरं तर राष्ट्रीय अध्यक्ष अद्यापही बदलला नव्हता, कारण की राष्ट्रीय अध्यक्षांची टर्म देखील आहे ती संपलेली पाहायला मिळते. त्यामुळे लवकरात लवकर राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीमध्ये देखील आहे ते बदल होताना पाहायला मिळणार आहे. कारण की प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण झालेले आहेत, त्यानंतर कार्यकारिणी आहे ती अद्यापही घोषित करण्यात आलेली नाही, ती देखील येत्या आठवड्यामध्ये करण्यात येईल असं देखील आता सूत्रांकडून माहिती मिळते.
धन्यवाद गणेश, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहेत.